हे काका किती डेंजरली बसलेत बघा ना. मी ऑब्झर्व करतो मगापासून, मला वाटलं पडतायत की काय ते, बट ते तसेच बसलेत. यार लोक एवढी रिस्की ड्रायव्हिंग कसे करतात यार. आता तो पोरगा चालवतो पुढे म्हणजे त्याचे वडीलच असणार, स्वतःच्या वडिलाला असं का बसवलं? आणि ठीक आहे, जर त्यांना बसायला नसेल जमत ना तर नका यार रिस्क घेऊ यार. बघा ना, सीट अर्धे बसलेत ते, ते थोडासा खड्डा आला ना मोठा,
गुड बाय गया.
डायरेक्ट खालती पडतील. लोक बोलतात ना, जोपर्यंत येत नाही ना स्वतःवर तोपर्यंत विचार नाही करत. विचारचा प्रश्न मला हा येतो, पोराला पण एवढी अक्कल नाही का की आपल्या वडिलांना जर बसायला नाही जमत तर दोन्ही साईडला पाय घालून बसवावं, आणि तेही नसेल जमत तर रिक्षाने वगैरे पाठवा ना यार. आता ह्यात काही लोक ज्ञान देतील की त्याची मर्जी, त्याचा बाप. अरे पण बाप ठीक आहे, बट यार सेफ्टी पण महत्वाची आहे ना. रस्त्यावर जाणार तो पडला, पाठी कुठली गाडी असेल त्या गाडीला पण प्रॉब्लेम होऊ शकतो.
बात तो सही है.
नंतर त्या गाडीने उडवलं तर काय ड्रायव्हरला पकडलं जाईल ना की ह्या गाडीने उडवला, पण बघणार नाही तो माणूस गाडीवर कसा बसलेला. इंडियामध्ये अशा गोष्टी आहेत ना, त्या कारणास्तव ॲक्सिडेंट वाढतात. आणि त्यात तर आपले सुंदर रस्ते आहेतच भरीसभर, सॉरी भरीसभर. टॅक्स वगैरे आता मी काय नवीन रूल ऐकलं की बघितलं इंस्टाग्रामवर पण, की 1 जानेवारी 2026 नंतर ते काय BA certified काहीतरी, BS certified असं काहीतरी हेल्मेट आहे, तो नसेल तर फाईन लागणार. बोलो सालांनो, रस्ते आधी नीट बनवा ना. तर ह्या रस्त्यांची हालत बघा काय आहे. रस्ते तर नीट बनवत नाहीत, पण त्यांना हेल्मेट सर्टिफाईड पाहिजे. वा रे वा गव्हर्नमेंट वा.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
ती मीम आहे ना, वा मोदीजी वा, त्या टाईपची गोष्ट आहे. रस्ते तर खरंच नीट नाहीत ना यांचे. का नियम चेंज होत असतात. आता काही 1-1.5 वर्षापूर्वी चालू केला नियम याने की डबल हेल्मेट पाहिजे. अजून ठीक आहे, सर्वीकडे अंमलात नाही आले ती गोष्ट, बट तरी पण ना, एक तर तुम्ही आता 350 सीसीच्या वरती ज्या गाड्या आहेत त्यांच्याकडनं तुम्ही एक्स्ट्रा टॅक्स घेणार 40%, आणि 350च्या खालती आहेत त्यांना 18% GST आहे, 18 किंवा 14 असं काहीतरी आहे. तेच ना, फक्त बोलतात ना इंडियामध्ये म्हणून डेव्हलपमेंट होत नाही ह्याच कारणास्तव. आता मला बघा ना, दुबईमध्ये वगैरे टॅक्स वगैरे नाही घेत, तरी रस्ते बघा ना, लोक घाबरून आहेत. तिकडचे नियम स्ट्रॉंग आहेत हो. आपल्या इथे कुठं काय आहे, प्रत्येक माणूस चालतो. आता बघा समोरच बघा, आता यांनी हेल्मेट घातलं, बाईक वगैरे चांगले वेगात हेल्मेट घातलं, पण बघा स्ट्रॅपच नाही लावलं. आता राईटचा सिग्नल दिला आणि मध्येच थांबलाय. बोलतात ना लोक, बोलतात ना सेफ्टी आपल्याला फर्स्ट ठेवायची असते, पण लोक तर ह्याच्यामुळे मी पण घुसलो असतो ना. बोलो ना, हे अशा गोष्टी असतात, लोक नियम नाही पाळत. आता तो पोरगा पण तेच बोलत आहे टॅक्सीमुळे, पण तो पण थोडंसं चुकला की त्यांनी पण बघा ना सिग्नल दिला आणि मध्येच थांबलाय, नाही जात आहे. चला what ever thing, तरी सोडून देऊ आपण गोष्ट. आता हे बघा, ह्या गोष्टी सकाळी 6 वाजता केल्या पाहिजेत की नाही, की आता भर ट्रॅफिकच्या टायमाला. तर ना फक्त करप्शन आहे सर्वीकडे, करायचं आहे म्हणून कसेही करतात. आपण कोणता टॉपिक, दुबईवर, दुबईला बघा ना टॅक्स नाहीत काय नाहीत, लोकांना भीती आहे हो. आपल्या इथे भीतीच नाही राहिली, लोकांना माहीत आहे. बोलतात ना 15 मिनटं कायदा काढला ना तर किती खून खराबे होतील ना देवालाच माहीत. कायदा असून सुद्धा तरी आता किती खून कमी होत आहेत किंवा काय प्रॉब्लेम्स होतात त्यांच्याशी पडलेलं नाही आहे. लोकांना फक्त टॅक्स कसा घ्यायचा ना कोणत्या कारणास्तव ते आहे. रस्ते काय होत राहतील. मोदीजी बोलतात ना आम्ही स्पेस टेक्नॉलॉजीने रस्ते बनवतो. हे बघा स्पेस टेक्नॉलॉजी, रस्त्याचा पॅच असा भरायचा की त्यावरनं गाडी गेली ना की तुम्हाला तुमच्या पोटात खाल्लेला जो चिकन आहे ना घशापर्यंत आलाच पाहिजे, असा पॅच बनवतात. कॉन्ट्रॅक्टरला सांगताना बनवतात असा पॅच बनवा की लोकांना फ्री ऑफ कॉस्ट रोलर कोस्टरची आठवण आली पाहिजे, फ्री ऑफ कॉस्ट. काय सुधारतील तर सुधारतीलच, आणि काय बोलू शकतो. टाईप्स ऑफ हेल्मेट युजर अशी सिरीज काढली ना तर त्यात नमुने कमी नाही. आता हे समोरच बघा ना, हेल्मेट घालण्याची पद्धत चांगली वाटली मला. नक्की सेफ काय होणार आहे ते देवालाच माहीत. हेल्मेट का घालतो आपण की डोकं फुटू नये म्हणून. काकाने हेल्मेट घातलंय फक्त फाईन पडू नये म्हणून. जीवाचा आणि ह्याचा काही संबंधच नाहीत काकांसाठी. तो हेल्मेट एवढा वरती आहे ना, खरं सांगू तर अर्धी सुद्धा जागा कव्हर नाही होत डोक्याची. लोकांना काय फक्त जीव नाही, लोकांना कसं झालंय फाईन वाचवायचे, काही पण करून फाईन वाचली पाहिजे, बरोबर ना. बॅटरी पण I think कमी वाटतं, बॅटरी पण चेंज करायला लागेल घरी जाऊन. लोकांचं हेच झालं की आपला फाईन नाही पडली पाहिजे, जीव गेला तरी काय यार ठीक आहे यार, जीव परत येतो, फाईन थोडी भरतो, करोडोची फाईन असते ती, ती आपण रिटर्न थोडी भरू शकतो कधी. ए वा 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 वा, रस्त्याच्या मध्ये उभा राहून गाडी साफ करतोय. Hats off bro, hats off. अरे इलेक्ट्रिक गाडीवाले त्यांनी पण जरा हेल्मेट वगैरे घातलं पाहिजे यार. I know की ते काय एवढी गाडी फास्ट नाही जात, बट सर्व व्हेकल्समध्येच चालते ना यार ती गाडी पण. आणि आपण चुकत नाही, बरोबर, आपण चुकत नाही कधी कधी, समोरचा तर चुकतो ना, समोरच्याच्या चुकीमुळे किती वेळा जीव गेलेत खूप लोकांचे. आपण जरा काय बोलतात सेफ्टी प्रिकॉशन्स घेतले तर काय प्रॉब्लेम आहे.
कारण की बाय चान्स जर कधी देऊ ना करू पडला वगैरे तो इलेक्ट्रिक रायडर वगैरे आहे, किती इश्यू होऊ शकतात. आता रोडवर किती गाड्या येतात सांगा ना, रिस्की खूप आहे. आणि रस्ते तर आपले सुंदर आहेतच एवढे, तर त्याचा काय प्रश्न आहे बघा. बोला ना, पॅचेस असे बनवा की माणसाला मजा आली पाहिजे, पोटात काय जे खाल्लं ते वरपर्यंत आलंच पाहिजे. आता काय हा वर्ष संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत, परत पुढच्या वर्षी पावसाळा येणार 5-6 महिन्यांनी. जे आहे तीच परिस्थिती, जैसे थे लोक काय निवडणुकीच्या टायमाला सोडून द्या यार, तो टॉपिक बोलण्यात काय अर्थच येत नाही. आणखी आपण एक एन्जॉयमेंटसाठी आपण ब्लॉग शूट करतो आणि कोणता पर्टिक्युलर पॉलिटिकल पार्टीबद्दल आपल्याला बोलायचं आहे. जसं आपले काही ब्लॉग्स वगैरे आधी होते, आता काही लोकं बोलते तुम्ही त्यांना सपोर्ट करता, आम्ही सपोर्टचा प्रश्न नाही. जो व्यक्ती चांगला काम करतो त्याला चांगलं बोललं जातो, जो चुकीचं काम करतो त्याला चुकीचं बोललं जातं. ऑन जगन्नाथ नाना संतोष फ्लायओव्हर. आता आपल्याकडे काय बोलतो, इंडियामध्ये जी टेस्ला आली त्याची 2 महिन्यात काहीतरी 60-70 मॉडेलसुद्धा इथे विकले गेले ना, अशी न्यूज बघितलेली मी. हे काय CNG cans, हे बघा काय काय तर आपल्याच मगनमध्ये चालत असतात गाडी.